छत्रपती शिवाजी महाराज की जय. अठ्ठावीस हजार
अठ्ठावीस हजार.
हीच ती गल्ली ज्याच्यामध्ये आल्यानंतर पैशाचा जो उधळपट्टी होते.
ट्रायपॉड सस्ते का माल सस्ते में एकदम ब्लॉगिंग ट्रायपॉड.
रस्ते का माल सस्ते में झप्पा झप्पा.
ये देखो, जप्पा जप्पा, ये देखो. माल मारला.
आपण हा डीजेआयचा ऑस्मिक ऍक्शन फाय प्रो घेतलेला आहे. ग्लो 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 बघ चेहऱ्यावर ग्लो नाही, जरा पन्नास हजार गेला तर जास्तीच ग्लो आला यार. नमस्कार माझ्या मित्रांनो आणि भगिनींनो, आजचा जो आपला vlog आहे हा मी मराठीत बनवणार आहे, कारण का काल मी जो vlog बनवलेला कुकिंगवाला, त्याच्यामध्ये विषय असा झाला का मी बोललो आता मी इथून मराठी स्टार्ट करा, तिथून परत हिंदी स्टार्ट झालो. तर असं काय नाही, आपला आरझोड आणि मिक्सच vlog असतो पहिल्यापासून, त्यामुळे काय असा विषय नाही. तर विषय असा आहे का अचानक भयानक प्लॅन झालाय, मुंबईला जायचंय. स्पष्ट सांगतो, राशीद भाईच्या शॉपला जायचंय. तर तिथे <clears throat> काय काय घ्यायचंय, एक वस्तूंचा प्लॅन ठरलाय, तर त्याप्रमाणे आम्ही प्लॅन आखलेला आहे. मागे बघू शकता राणी रेडी आहे निघण्यासाठी, कारण का कंटिन्यू फिरते. परवा पुण्यात होतो, लगेच मुंबईला गेलो, रात्री रिटर्न आलो, आता परत मुंबईला चाललोय. <clears throat> आजचा ब्लॉग मध्ये माझ्याबरोबर नेहमीप्रमाणे मालवणचा नोबिता आहे, जेटेकर हे आम्हाला पुढे मिळणार आहेत. पुढे जे दोन मित्र आहेत ते मला पुढे जाऊन कनेक्ट होणार आहेत राशीद भाईचे इथे. तर ते मित्र कोण असणार आहेत, काय असणार आहे ते तुम्हाला पुढे जाऊन कळेल. तर आजचा जो ब्लॉग आहे हा कुछ म्हणजे थोडाफार खरेदीचा ब्लॉग होऊ शकतो डेंजरवाला. आणि इकडून तिकडे कुठेतरी मुंबई वगैरे मध्ये फिरू, कारण बरेच दिवस झाले असा फिरण्याचा वगैरे असा लाईफस्टाईल सारखा ब्लॉग आलेला नाहीये. तर जुडून राहा, ब्लॉगची सुरुवात होत आहे गाईज. आता मी चाललो आंघोळीला, कारण का जवळपास दोन अडीच वाजायला आले, मी आंघोळ नाही केली. टुटूला आंघोळ घालत होतो मी. ते झाल्यानंतर आता आंघोळ करतो, गाडी काढतो आणि नेहमीप्रमाणे मालवणीचा वेट करायला त्याच्या बिल्डिंग खाली जातो. ओके, तर कनेक्टेड राहा गाईज. तर गाईज तुमचा भाऊ रेडी आहे मालवणी यांचा वेट करण्यासाठी. आता मी घरातनं जस्ट निघालो. विषय काय, मला ऍक्च्युली ना वेरणा द्यायची शोरूमला, कारण का ना अशी झटके मारते गाडीचं इंजिन, असं मला डाऊट येतोय. तर मग त्याच्यामुळे वेरणा तिथे सोडणार, मग तिथून आम्ही जेटेकरांच्या जिमनीमध्ये चिमणी म्हणून उडत जाणार, ते पण राशीद भाईच्या शॉपला. आणि राशीद भाईला मी सकाळी फोन केला, इज्जतच नाही रे गाईज, इज्जतच नाही. सकाळी फोन केला की ते लेन्स वगैरे आली का, तर अजून राशीद भाई फोन करतोय. तर ठीक आहे, तिथे गेल्यानंतर जे काय होईल ते होईल, ते तुम्हाला बघायला मिळेलच. तर आता जाऊया, मालवणीला रिसीव्ह करूया आणि कल्टेश टू the Vashi. Vashi में गाडी छोडेंगे, वाशीत गाडी सोडूया आणि पुढे निघूया. एक महत्वाचा विषय, टी शर्ट तुम्हाला सेम सेम दिसतायत, I know तुम्हाला दिसतायत, पण विषय असा आहे ना की गाईज माझे सगळे जे कपडे आहेत ना, गाईज नको मित्रांनो, माझे जे कपडे आहेत ना ते सगळेच्या सगळे कपडे माझ्या फ्लॅटवर आहेत. आणि आज मी जे लोक मला बोलतात ना का ते कपडे ते तेच घालतोय, टी शर्ट ते तेच घालतोय, कारण का मी ते सगळे पोत्यात भरले आणि इकडे आणून फेकले होते. कारण का तुमचा भाऊ पण एल पी वगैरे वगैरे असेच ब्रँडेड कपडे घालायचा, पण ते सगळं ठीक आहे. इकडे मी आणून टाकून फेकून दिले म्हणून ते ठीक आहे. ओके, आजचे दिवस ऍडजस्ट करा टी शर्ट प्लीज. नेहमीप्रमाणे तुम्ही बघत असाल पूर्णकडं खाली पडलंय, सीट पण बाजूची खालीच आहे. मी घरात निघाल्यापासून या माणसाला फोन केला होता का भावा रेडी राहा, मी येतोय तुला घ्यायला, तरी सुद्धा हा अजून आलेला नाहीये. मला ह्याचं काय कळतच नाही भाई, मला याचा कंटाळा आलाय रे, कम्प्लीट कंटाळा आलाय मित्रांनो. <laughs> मला याचा खरंच कंटाळा आलाय. कधीच टायमावर नाही ना भाई. हेच जर कोणती मुलगी आली असते ना खाली, अरे मालवणी मी तुला भेटण्यासाठी आली फॅन वगैरे मुवमेंट, तर तो मला वाटतं ती गेटच्या आतमध्ये यायच्या आधी खाली टच असता. ठीक आहे, आता काय भाऊ आहे आपला छोटासा, सांभाळला तर पाहिजेच. तर गाईज नाही मित्रांनो, मी शोरूमला आलेलो आहे. आता आपली ही जी राणी आहे, हिला चेकअपसाठी द्यायची आहे. बिचारीला काय झालं रोग काय माहित नाही, पण ना अशी मधीच ती झटके वगैरे मारते. आणि हा बघा सगळ्यात टायमावर येणारा एकच माझा एडिटर जीवा भावाचा, तोच एक फक्त टायमावर येतो रे. गा बाईच बाकी कोणी नाही. अरे या गाईच्या तर आईला रे, या गाई शब्दाचं काय करू, सारखं नाही होते.
सारखं नाही, कधी कधी होतो आणि फक्त फर्स्ट गिअरला होणार.
हा
नंतर फर्स्ट गिअर नंतर सेकंड गिअरला पण होईल, तेव्हा तुम्हाला नाही, आता ही नंतरची प्रोसेस आहे.
नाही, सेकंडला नाही होते. हा
जेव्हा सेकंड गिअरला पण होईल ना, तेव्हा तुम्ही चेंज करून घ्या.
अठ्ठावीस हजार
अठ्ठावीस हजार पर्यंत.
घेऊ का नको कॅमेरा, एवढा कुठला खर्च असतो?
हे क्लच आहे ना सर?
पण आता वापरू कमी बिंदास.
हो, यूज करा ना.
आम्ही गाडी कशाला आणली, हिला लावू चल इथं, इकडेच लावतो हिला कुठेतरी.
हा, ठेवून द्या इकडेच.
अठ्ठावीस हजार दोस्तांनो, मरू का जगू, कुठली महागाई आहे. पण ठीक आहे, तो काय चांगला बोलला का जोपर्यंत दोन होत नाही झटके, म्हणजे दुसऱ्या गिअरला झटका येत नाही तोपर्यंत काही करू नको, तसं आहे तर चालू. ठीक आहे, मग अठ्ठावीस हजार एकदाच घालू ना, चालते चला. सध्या पंचेचाळीस हजार घालून येऊ. का तो माणूस एकदम चुम्मा.
मत बनताय.
काय बोलतो जिटेकर बाकी?
एकदम बढिया, एकदम बढिया.
ही बघ, हिला केले ऍडमिट इथं, पण ती संध्याकाळपर्यंत रिटर्न देणार आहेत. सांगतो गाडीमध्ये तुम्हाला. चला थोडं चहा प्यायचं, तलब आले म्हाताऱ्याला, चहा पाचतो याला आणि मग पुढे निघतो आम्ही. आता आम्ही चाललोय चिमणी मधना. आता ह्या गाडीत ना आम्ही चाललो, इकडून निघायचे राशीद बाई. फक्त मला आता जिटेकरांचं टेन्शन काय, तिथे गेला काहीतरी खायची ऊत येतो.
काही फक्त एक सांगा, वजन काय वाटतंय का नाही कमी झालंय?
नाही नाही, शंभर टक्के वेट कमी झालंय.
वाटतंय
आणि माझं काय बोला, सेव्हन्टी एट झालोय, सेव्हन्टी एट.
आणि मी गेला शंभर वाढवले
हा ना, सेंचुरीवर आहे पार्टी. चेंबूरला आलो आणि महाराजांचा हा व्हिडिओ नाही बनवला तर मग काय चेंबूरला आलो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आईला काय वाटतंय झेंडा वगैरे हो. पण हे हे खतरनाकच चौक बनवला यांनी. आपण फायनली मुंबई शहरात पोहोचलेलो आहे आणि राशीद भाईचं दुकान काही क्षणामध्ये येत आहे. आणि आपल्याला जी दोन माणसं जॉईन होणार आहेत ती कोण आहे हेही तुम्हाला कळेल, कारण का तेही स्टेशनला पोहोचलेले आहेत असं मला उडती खबर मिळाली. आता आम्ही गाडी इथे पार्क करतो आणि मूत्र विसर्जन मूत्र विसर्जन मतलब सुसु आई है, लघु शंका, तो उसके लिए जाना है, लेकिन इधर पार्किंग मिलना बहुत जरूरी है.
लघु शंका.
जिटेकर जी, इनकी गाड़ी बहुत छोटी है और इस बोळकांड में आराम से जाएगी. लगा दो इधर.
ए, आयला, नुसतं जिमनी जिमनी आहे ना आपली चिमणी.
अरे बाप रे, ही चिमणी बरोबर आहे, दिसली फांदी का बसली. हे बघा, भेटली आम्हाला पार्किंग. लक बोलते सबको बोलते. काय बोलतो बा, बरं आहे ना? कुठे चालला? इकडे ते ये, इकडे ते. कुठे चालला? कुठे नाही जा रहा? अरे काय काम, कुठं चालला? अच्छा फिटिंग. म्हणजे ते दोन मित्र आलेत ना, ते भलत्याच दिशेला कुठेतरी गेलेत, कुठल्या पोस्ट ऑफिसला जाऊन पोहोचलाय मला माहिती नाही. मी हे बघा या इथं एक्झॅक्टली सुसूच्या बाजूलाच इकडे येऊन आम्ही असं उभे राहिलोय आणि इथेच वास घेत उभं राहिलोय यार, काही बोल हा ना.
वासाने तोंडाला बरोबर.
तर त्याला हे लोकेशन दिले, आता मला इथनं हलता नाही येणार, त्यामुळे हा वास घेत त्या मित्रांची वाट बघणे, याच्या पुढे काहीच करू शकत नाही. तर ते मित्र कोण आहेत बघा, कधी फिरलाय का नाही मुंबईमध्ये काय माहित. हा devilrace gaming, हा कसा चालतोय हो, जवान एकदम बारीक, बॉडी बिडी तर झाली भाई, बॉडी झाली डेव्हिल, बॉडी झाली तुझी डेव्हिल, बॉडी झाली, बॉडी बॉडी बॉडी.
तीन लोग यहाँ पर. बॉडी तर झाली की नाही?
आपका इंटरव्ह्यू भाई, आपका इंटरव्ह्यू, आपका इंटरव्ह्यू, आपका
अ, मैं इस अवार्ड के लिए मेरे माता पिता को.
नहीं नहीं सर, आज जो आप मैंने आपको बुलाया था यहाँ पे, तुम्हाला मी ह्या साईडला बोलवलं होतं, तुमचं तिकडं काय?
आम्ही त्या साईडने निघालो ना बाहेर, मग तिथे.
हा, कारण हे न फिरण्याची लक्षण आहेत. कधीतरी त्या जी गल्ली आहे ना आपली, ती सोडायला लागते आणि सर मार्केटमध्ये पण फिरायला लागतं.
हा
ओके,
हो, आणि याबद्दल मला धन्यवाद.
आणि हे तुम्हाला हे माझ्यातर्फे पारितोषिक घ्या.
Thank you. हा अवॉर्ड घेऊन मी खूपच धन्य झालो. गेली सहा सात आठ वर्ष मेहनत करून काय नाही उखडलं, पण हा अवॉर्ड घेण्यासाठीच मी मेहनत करत होतो आणि खास अं, यांच्याकडूनच.
हा घे आणि आयुष्य तू भलं कर जा. त्या डायमंड आहे पाच कोटीचा. काही हा जो उसाचा रस आहे ना, हा पिल्यानंतर कमीत कमी सहा तास तरी ताण नाही लागत. तर का आणि याचा प्यायचं स्पीड सांगतो तुला, स्पीड बघा.
रे काय हा तू
गणपती बाप्पा मोरया. जरा बर्फ आलाय, बर्फ आलाय,
डायरेक्ट कलर वेगळा होईल ना बघा.
आह.
अच्छा गावात.
जिरलं. त्याच्यासाठी मी वेट कमी केलं ब्रो, तर टासून टासून खाऊ शकतो. हीच ती गल्ली ज्याच्यामध्ये आल्यानंतर पैशाचा जो उधळपट्टी होते तिचा विषयच नाही. इन्कम कम पण गोईंग ज्यादा आहे रे डेव्हिल.
हा ना, गोईंग ज्यादा इधर, गोईंग.
हा कसं काय व्हायचं भाई? मी मराठीत बनवतो ब्लॉग, <laughs> ती बंडलच्या बंडल जातात रे.
असे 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 उडवायला लागतात इथे पैसे.
बघूया आता काय ते. सिग्मा आलेलो आहे डेव्हिल. आम्ही राशीद भाईची इथं पैसे घालवायला आणि समोर दिसल्यावर अजून टेन्शन येतं रे कॅमेरे. काहीच बघा, मी अजून काही म्हणजे घेतलेलं नाही, तर मला ऐकत नाही ऐकत नाही करता.
और इनको लेना है एक्शन फाइव प्रो
हे पंचेचाळीस हजाराची वस्तू आहे, तर हे मला घ्यायचंय ऍक्च्युली.
घेऊन टाका.
करण मला सपोर्ट नाही करत आहे.
ले ही लेंगे वो, मुझे लग रहा है पैसा बहुत हो रहा है अभी.
पायाचा माझा भाऊ
ले लो ले लो karnu भाई, कितने का चाळीस पर्यंत येईल. घेऊन टाका चाळीस काय एक याच्यामध्ये स्ट्रीम मध्ये येतात हा.
पन्नास
मग दहा ठेवा ना, सेव्हिंग नको का फ्युचर साठी?
नाही, आता मी
सांग सांगू नको.
पोरा बाळांना नको का काय?
मी मी- मी पण चालू केलं, मला पण पन्नास पाठवा रे स्ट्रीमला. मी नाही नाही बोलणार, पण तुम्ही पाठवा.
आता हे आम्ही डेव्हिलसाठी बघतो, म्हणजे कसं काय डेव्हिल आता इम्प्रूव्ह करेल स्वतःला ते समजेल.
हम्म. मग आता नुसतं शूटच नाही, आता हॉलिवूड स्टाईल शूटिंग चालू होईल ना डायरेक्ट.
हे बघ, हे ना डेव्हिल एकदम टेन्शन नाही, समजलं का बाबा? पाहिजे तसा अँगल तुला सेट करू शकतो, पाहिजे तसं तू लावू शकतो.
हा, हे पण
आणि हे बघ सिम्पल, हे काढायचं, तू तोडून दे जरा.
थांबा थांबा एक मिनिट द्या, मी दाखवतो. आणि पहिला असं खोलायचं आणि एक क्लिप खोलायची, तिन्ही क्लिप क्लिप हे तिन्ही क्लिप खोलायचं.
हा. ओ my God, राशीद बहिणी कसलं बघ.
हे बघा, हे बघ, राप राप रप्पा रप्पा खोलायचं बघ, असं रप्पा रप्पा असं खोलायचं असं.
हा हे रपा रपा खोलायचं, ऐका, रपा रपा खोलायचं, फटाफट तोडायचं आणि परत यायचं इथं पैसे घेऊन
लागायचं कुठे? हे बघ, रप्पा खोलायचं, रप्पा रप्पा खोलायचं. हा, आता काय शेवटा बघ, हे असं प्लेट आहे, हे रप्पा रप्पा असं वरती करायचं आणि असं वरती प्लेट करायचं घुसवून आणि ही क्लिप
लगेच. हे बघ, हे ना तू डेव्हिल, हा बघा असं रप्पा रप्पा करायचं, हे रप्पा रप्पा इथं फिटिंग कर.
नहीं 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 नहीं, करण भाई, करण भाई, उसको रख के पीछे से उसको घुमाओ, नहीं तो वो उसको ऊपर स्क्रैच आ जाएगा. उसको रखो और पीछे से उसको घुमाओ. हाँ.
नहीं है यार,
अपने को कैमरा में स्क्रैच आ गया तो अच्छा नहीं लगा.
थोड़ा जान जा सकता है, मेरा भी जा सकता है, और इसका तो चला ही जाएगा ताबड़तोड़.
याचं लॉक आहे ना, हे हँडल अपडाऊन, आपण अपडाऊन करतोय, थोडंसं खोलायचं बघ, टिल्ट.
हम्म
ओके, आणि हे थ्री सिक्स्टी, हे बघ थ्री
हे बघ,
हम्म
सिक्स्टी हे लॉक है थ्री सिक्सटी. और आपको चाहिए वर्टिकल तो ये लॉक खोलने का रप्पा रप्पा, ये देखो ऐसा, फिर ऐसा कैमरा आप रख सकते हैं, झप्पा रप्पा ऐसा शूटिंग कर सकते हैं.
हा,
ये देखो इधर झप्पा रप्पा. ओके, ये नाही नाही निघणार नाही.
आणि हे जर निघालं तर कॅमेरा ठप्पा ठप्पा.
डायरेक्ट संपला पिक्चर, खतम, घरी जा.
हे बघा, हे बघा, नाही. हा, रप्पा रप्पा कर, थोडा खोल, रप्पा रप्पा वरती क्लिप कर, झपाक्कन काढायचा कॅमेरा.
हे बघ.
लगेच. आता हे फोल्ड आणि आता हे फोल्ड पण कसं फास्ट होणार ते कर ना शूट.
हा, आणि कॉर्नर झपाक्कन खोलायचा कॅमेरा. हा, खोल दाखव, हे बघ, हे बघ, ते प्लेट दे पहिली. हे रप्पा रप्पा इथून खोलायचं, इथून रप्पा रप्पा, हे बघ, ही प्लेट रप्पा रप्पा खोलायची इथून. लागली कॅमेरा पकड. हे बघ, हे लॉक झप्पा रप्पा इथून लावायचं, झप्पा रप्पा. हे बघ, लॉक झालं, ट्रायपॉड लॉक खोलला इथून, क्लिप झप्पा झप्पा लॉक, झप्पा झप्पा लॉक. एक नंबर ट्रायपॉड है मार्केट में, झप्पा झप्पा लॉक. ये देखो थिकनेस ट्रायपॉड, सस्ते का माल सस्ते में, एकदम ब्लॉगिंग ट्रायपॉड.
रस्ते का माल सस्ते में, झप्पा झप्पा.
ये देखो झप्पा झप्पा, ये देखो.
कुठला माल मारला
हे बघ, आणि याच्या एक आले बघ, हे मोबाईल टेबल पिक्चर बघायला युट्यूबला
घरात पडलं दोन
एक सांगतो पण ऐका, हा टेबल आहे मान्य आहे मला, तर तुम्ही असं
मस्त.
मग आता ठेवला ना की पडतो तो डायरेक्ट पुढे, डायरेक्ट पुढे येतो.
ठेवला ना, हे ना आयफोन ठेवला ना का तर अशी उलटी येते, उलटी रपकन. ही जी बॅटरी आहे ना, ही डेव्हिल ऍक्च्युली मला आणलेली त्यांनी, पण हिचा उपयोग मला काही नाहीये.
हा.
तू सध्या स्ट्रीमिंग विमिंगला लावशील तर तू तुला माझ्यातर्फे घेऊन,
का का तुम्ही का नाही यूज म्हणजे हे केलं तुम्ही पण फेस कॅमला हात लावायचा ना.
कारण का यांच्या दयाने माझ्याकडे चांगला फेस कॅम आहे, ऑटो फोकस बिकस होतोय, भारी फेस कॅम.
हम्म. अच्छा, हा, तो तो भारीच आहे, तो भारीच आहे.
त्यांचा फेस कॅम एकदम घाण दिसतोय, पण माझा छान दिसतोय.
मी मी तो फोर के घेतला माझ्यासाठी बोल, तो असाच आहे.
पहिला ह्याला पण हेच आहे का
आजपर्यंत मी शब्द ऐकलाय प्रॉपर, पण आज याने नवीन काढलाय प्रॉपर.
आणि मी माझ्या भावासोबत उभा आहे इकडे आता माईक चेक
प्रॉपर. हम्म
या त्यांडामध्ये आला.
करायला.
नुसता गेम चाललाय माईकवर.
ठीक आहे, एकदा प्रेस केला ना आपण, ब्लू झाला की तुझं नॉईज कॅन्सलेशन.
ब्लू आहे. ओके,
आता आपण फॅन खालून बोलतो, नॉईज कॅन्सलेशन.
कसं काय मित्रांनो, बरं आहे का?
तिकडे नाही हलवलं.
मला तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं आणि माझा मित्र आहे खूप प्रिय करण म्हणून, हाही करण, मी पण करण, आणि तिकडे राशीद भाई येतो त्याच्यात मस्त म्हणजे त्यांच्याच तंद्रीत येते. तर विषय असा आहे की हा माईक आम्ही डेव्हिलसाठी बघतोय, पण घेणार आहे का नाही अजून शंका आहे, का कन्फ्युज लाईफस्टाईल चालू आहे. बघूया कसं काय होतं. पण याचा व्हॉइस कसा येतोय तो आता डेव्हिल रेस त्यांच्या मुखाने सांगेल.
धन्यवाद या अवॉर्ड बद्दल.
चेक करायला.
मी मी माझ्या आई वडिलांना धन्यवाद बोलतो.
का मला जन्माला घालून यांच्यासारखे मित्र भेटले.
एवढे चांगले मित्र भेटलेत मला, त्याबद्दल मी ऋणी आहे देवाचा. बस झालं, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. असे मित्र मरेपर्यंत राहू दे, हे लोक मरेपर्यंत.
गाइस ये देखो, इस ये मेरे को पसंद तो आ रहा है, पैसा जामे बाबा, लेकिन इसमें सब टेंशन नहीं है. इसमें तीन बैटरीज है, चार्जर भी उसके अंदर ही है, ऑटोमेटिक चार्ज.
अरे आपण बॅक झोनचा लोगो लावू आपल्या ह्याच्यावर, स्ट्रीम बीम करू तेव्हा.
बॅक झोनची कृपा, आर जोड पैसे भरा.
बॅक झोनची कृपा. हा मग आपला डायरेक्ट आपला पर्सनल ई एम I पाठवू ना एक एक महिन्याला.
yes exactly.
हा राशीद भाई,
कौन सा क्या मैं कुछ सुन नहीं रहा हूँ।
पण हे घेणं गरजेचं आहे रे क्वालिटी प्रमाणे.
कंटेंट आहे तर
तुमचं चालूच
स्नैक्स
गरजेचं आहे.
आहे आता.
लिया ना अभी? स्नैक्स तो दिया अभी।
ये लिया,
नहीं आया उसका एक दिन पहले आया था ना.
हाँ हाँ।
हे घे डेव्हिल, हे तुझं बॅगेत घाल, हे घे रे बाबा, बॅगेत टाकून दे.
हम्म, क्लीन करायला
हे राशिद भाईची कृपा है.
हे कसं क्लीन करायचं काय
गाइस ये देखो, ये मैं सोच रहा हूँ लेने का, लेकिन डर भी लग रहा है, लेकिन ठीक है चलो जो होएगा वो देखा जाएगा.
क्या
मतलब हिसाब
घेतला घेतला
करना है?
के मतलब नाही का इम्प्रुव्हमेंट करायला गरजेचं आहे, कारण का आपण आता किती दिवस तसं रेंगळत राहायचं गोप्रोवर.
घेतला पार्टी.
हे फायनली करून टाकूया आपण. पण आज डेव्हिल पण बोलतोय घेऊन टाक, देतो पैसे काय असतील ते, ठीक आहे.
मतलब मालू खुश होते रे,
काय आता मी आलोय आणि
मग
मालू ना खुश होते मला समजत नाही, पण
कसं आहे माहिती का, आता आलोय ना शॉपिंगला तर सगळे खुश पाहिजेत.
त्याचे डोळा वाटतं गोप्रोवर आहे.
एक सॅड राहणार, बाकीचे खुश, दुसरे.
नाही सॅड नाही, मी ऍक्च्युली गिम्बलच्या प्लॅनिंग मध्ये होतो, पण गिम्बल आता नको पावसात.
गिम्बल कितीला घेऊन टाका.
तेवीस
एक लाख करून.
राशिद भाई कसा कचाकच मोजतोय रे, टेन्शन येतं रे. राशिद भाईकडे आलो ना का बंडलच जातात, एक पेटी तर घालूनच जातो यार मी. कमाई तर माझी अर्धी पेटी पण नाही.
अरे अर्धी पेटी तर आमची तर पैसा पण नाही.
गावात हे बघा.
म्हणजे मित्रांनो आज फायनली आपण हा डीजेआयचा ऑस्मिक ॲक्शन फाय प्रो घेतलेला आहे. वर वन इयर वॉरंटी पण आहे आणि नाद केलेला आहे आज. म्हणजे काहीच बोलू भाऊ, मी जामच खुश आहे. हे एक पाहिजे होता. आता लास्ट राहिले ड्रोन आणि शेवटचं राहिले झी नाईन हंड्रेड,
शेवटचं नाही ते
ते पहिलं
मग दुसरं राहिलंय
दुसरं राहिलं.
पहिलं
हा, कारण त्याच्यानंतर अजून बऱ्याच गोष्टी यायच्या बाकी आहेत.
हा, मग डायरेक्ट मग चॉपर हेलीकॉप्टर घेणार.
अभी तो सुरुवात हुआ है, अभी सुरुवात.
यॉट यॉट आहे इथंच का?
तो अभी इसका अपन फोड़ के ट्राई करते हैं, तो डेविल रेस फोड़ेगा. हाँ, और ये स्ट्रीम पे भी दिखाने दिखाने वाला हूँ मैं.
ठीक आहे, चलो अनबॉक्सिंग
और ये भी एक लिया, ये भी लिया है दोस्त,
अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग ते तुम्ही खोला.
छोटा.
आवाज नाही तुमचा, राप रूप रिप.
एस एम आर घ्यायचंय का?
बापरे.
काय रे, याचं तर नुसतं पाऊचच मखमली है. इसके लिए आता है पॉश पाउच और मालवनी के मुंह पे खुशी दिख रही है.
इथे ठेवून काढला.
दिख रही है, दिख रही है, गोप्रो उसके हाथ में जा रहा है ना.
हम्म
इकडे कॅमेरा दे, यो मेन मगज इकडे है.
कैमरा इधर है, बाकी असेंबली उसकी इधर है.
खोलू?
बोलो बोलो बोलो.
और खोल दो.
राशिद भाई खोलेंगे ना, एक सौ एक नया नया अपने पास कैमरा आते जाएगा.
और ये ये देखो क्या जबरदस्त है भाई, डिजाइन विजाइन देखो ग्रिप के लिए.
ए वो सबसे ए तुला माहिती का डेविल सगळ्यात खतरनाक काय?
ये क्या ये क्या
जावेल काय दादा?
ये तो इसके साथ ही आता है, टेंशन नहीं है. ये सबसे खतरनाक चीज है इसकी
क्या है,
हाँ, सुबह
जो मुझे पसंद है.
बॅटरी
तीन तीन बॅटरी है दोस्त,
बॅटरी पॅक नवीन घ्यायची गरजच नाही.
क्या बोलता, जोडीलाच आहे, टेन्शनच नाही.
डायरेक्ट ह्याच्या सकट.
ऐसा निकालो.
हाँ, मैं भी आ गया.
चार्जर आईला कडक काम आहे मग. एक्स्ट्रा असेल नाही,
हाँ नहीं,
एक नंबर.
अभी मैं बात कर रहा हूँ गाइस, और ये जो सेटअप होने वाला है ये होने वाला है अपना हेलमेट सेटअप.
और ये
आज बहुत बड़ी दूसरी उड़ी मार, लेकिन है डेविल क्या करना चाहिए,
कंटिन्यू लेवल पे बढ़िया, आगे बढ़ते रहना.
अरे ये उड़ी, ये तो अभी ये छोटी सी झेप है,
आगे बढ़. हाँ ये थोड़ी सी जेब है, एक टाइम आएगा जो मुंडी के साथ हेलमेट के साथ जो घूमता है ना कैमरा वो भी लेंगे.
अभी गरुड़ झेप बाकी है, गरुड़ झेप बाकी है.
बहुत
हे ना
जास्त टेस्टिंग
हाँ
पानी में डूबे हुए बोला था ना, तो पूरा पानी में मत घुमाना करके.
एक साइड असा ठेव, एक साइड तो अपने आप चिपकेल आणि एक साइडने दाबून
आणि दाबायचं एक साईडला.
असं आहे ते, तुला ना येत
ते दोन आहेत,
बेस्ट आहे ना, बे, बेस्ट काम आहे.
तर कशाला हात लावतो रे?
काढताना
ते दोन आहेत.
और वो केस लगाएगा ना,
दोन्ही दाब,
हाँ
केस लगाएगा ना, तो फिर वो उसको हॉरिजॉन्टल वर्टिकल कर सकते हैं.
हा, वही दिखा रहा है, वही दिखा रहा है, वही दिखा रहा है इसको.
कोणची केस
ये वाला
डायरेक्ट फिरू शकतोस तू, तुला एक्सटेन्शनची
काय बोलतो?
वो एकदम प्रोफेशनल दिखाएंगे.
गरज नाही. डायरेक्ट डायरेक्ट.
हे बघ, हे इथे आहे, त्याला पकडायला डायरेक्ट असं horizontal reel, direct reel shoot.
reel
हाँ
माझ्या नादच नाही आता कसला.
आता टेन्शन नाही ना,
काय तुला बदलाती नाही, फक्त तो एक एक फुटत फुटूट काढला की झाला.
चांगलं डेविल.
हेलो, हॉरिजॉन्टल वर्टिकल.
मस्त आहे
रूप ग्लो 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 बघ चेहऱ्यावर,
रील.
ग्लो नाही जरा पन्नास हजार गेला तर जास्तीच ग्लो आला यार.
हा पन्नास पन्नास हजाराचे
बिना लाईटचा ग्लो आला बाई.
डेविल पण आपण दोघं कसले दिसते पण तू पंधरा मी सोळा,
भाई. हा ना, तुम्ही एकच वर्ष मोठे आहेत.
तू सॉरी सॉरी तू सोळा मी पंधरा.
हा
फायनली पन्नास हजारची कलई केली आणि डेविल यांनी पण तेवीस चोवीस हजार रुपयाची कलई केलेली आहे. सेव्हन्टी फाय तक बिल हो गया, मतलब बिल झालंय पंच्याहत्तर हजार. बघ तर चालतंय, एवढं तर खर्च केलाच पाहिजे, नाही तर काय अच्छा नाही, लेकिन हे गरजेचं होतं आपल्याला खूप जास्त.
अभी अच्छा वीडियो आएगा, मस्त वीडियो.
फायनली खरेदी झाली, पॅकिंग वगैरे करून घेतलेली आहे. राशीद भाईला बाय बाय बोलायचं टाइम आलेला आहे. आता आम्ही इथनं निघतो घरी. डेव्हिलचा असा प्लॅन झालाय का तो पनवेलवरनं ट्रेन पकडून उलटा पलटा सुलटा चाललाय, कारण काय सामान खूप जास्त आहे,
काय नाही ट्रेन नाही. हा ना, या गोष्टींमुळे जरा गर्दी कमी पाहिजे.
जायला भाग आहे.
परत एकदा या हॉटेलला फ्री मध्ये जेवायला आलो आणि जोरात चाललंय. आणि जरा श्रावण लागल्यामुळे थोडं क्राऊड आहे पण
नाही काय श्रावण चालू आहे ना.
आणि गाडी बघा, हे गाईज नाही मित्रांनो, हे बघा आमची हालत हा सेम पावसाळ्यात अशी छत्री, कुकिंग पण छत्रीवर चालू आहे आणि स्प्लायसिंग पण छत्रीवरच चालू आहे रे बिचाऱ्यांच्या. काय बोलून फायदा नाही. आता डेव्हिल यांना बाय बाय बोलाचा विषय आलेला आहे, कारण का अकरा अठरा ही लास्ट ट्रेन आहे त्याला इथून ठाण्याला जाण्यासाठी. मग त्यांनी ओला मागवली आहे, म्हणजे जे दोन रुपयात काम झालं असतं ना त्याला दहा घालवलेत.
तरी मी बोललो सीएसटी वरून जवळ पडेल, पण नाही, त्याला पनवेलच बघायचा होता.
नाही पण त्याला पनवेल बघायचं होतं आणि त्याला
आईच्या गावात मी बोललेलो नका, मी चाललेलो, मी बोललेलो जातो मी इथूनच.
आणि पण
मी आणि ना मी सीएसटी वरून नव्हतं जात, काय
हा
वाशीवरून.
वाशीवरून जायचं होतं कारण.
हा पनीर टिक्का खायचाच होता, खाल्ला. आता पनीर टिक्काचं बिल गाडीत भरल, पनीर टिक्का फुकट होता, आता ओलाचे पैसे डबल. पण ठीक आहे, यांची हालत बिचार यांची बिकट आहे. आता आपण पण घरी जाऊया, घरी जाऊन हा ब्लॉग एंड करूया, कारण का खूप जास्त ताणून उपयोग नाही, का बराच बराच मोठा ब्लॉग बनलेला आहे. ओके, तर आत्तासाठी बाय बाय. मी आलोच पाच मिनिटात एंड करण्यासाठी. तिकडनं गेला असता, पण आता तुम्हाला एक सांगतो, गाडी आमची इकडे आणि त्यांची ती गाडी बघा कुठं पार्क करून ठेवली त्यांनी, पलीकडच्या रोडला. आता तिकडे जाऊन याला सोडायचंय. चला डेव्हिल, तुम्हाला पण बाय बोलून घेतो, म्हणजे इथून मी पण नंतर घरी जाईल. चले बाबा बाय. अनिल ना, चलो प्रथमेश, चलो बाय. चले निक, इतनाच या पनवतीला उचलला होता मी. चला डेव्हिल, परत एकदा बाय बाय, भेटूया लवकर. मी परत घरी जातो, उद्या परत यायचं मला.
तुम्ही कसे जाणार आहेत?
त्यांनी मला जिटेकर सोडायला चाललेत.
सोडायला येतात.
हा हा चला गाईज, आता यांना बाय बाय करू आणि आपण पण इथं निघूया. मेरा वाला विषय तो थोड़ा एडजस्ट कर लेना. जेटेकर जी जा रहे हैं, मुझे छोड़ने आए थे बेचारे इतने दूर. मैं गाड़ी वाशी में ही भूल के आया हूँ, मतलब अभी कल वापस थोड़ा जाना है, वाशी में काम है. तो बोला क्या करे, तो बोला उधर ही गाड़ी छोड़ दिया, उधर ही गाड़ी कल पिकअप करेंगे, नया ब्लॉग का आरंभ करेंगे. गाड़ी में तो कुछ काम नहीं निकला है. उन्होंने बोला एक पॉइंट थोड़ा खराब है, दूसरा पॉइंट खराब हो जाएगा डबल जब नॉकिंग करेगी तब गाड़ी लेके आओ, अभी फिलहाल मत चेंज करो. अट्ठाईस हजार का तो ठोका है. तो गाइज ये सरप्राइज वाला ब्लॉग आपको कैसा लगा ये जरूर बताना, और बाकी कुछ नहीं है, प्यार बरकरार रखना, बाकी कुछ नहीं. लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करना. मिलते किसी और एक नए आरजोड वीडियो में, और कुकिंग वाला तो अपना अच्छा खासा चालू है. Okay, bye bye, good night, love you. Vlog सवेरे आएगा तो गुड मॉर्निंग, बाय बाय, चुम्मा.